तर आजच्या ब्लॉग मध्ये चाललो आपण गणपती बाप्पा आणण्यासाठी. आणि आपल्या घरी कोणचे गणपती बाप्पा आणले हे पाहायसाठी ब्लॉग शेवट लोक पहा. तर सगळ्यात पहिले आपल्याला काढणं होती मोठी गाडी बाहेर आणि त्याच्यामध्ये या गाडीचं गेट नाही खुलत जात जाय. बटनच दाबल तर नाही काय गेट खुली. तर गणपती बाप्पाला आणायला जाणं आपल्याला भाऊ आज नांदुरेले आणि आपल्यासोबत आज आली होती कल्याणी. आणि नांदुऱ्याच्या बाहेर दिसले होते आपल्याला गणपती बाप्पा. तर मग चाललो होतो आपण पाहायला. मग काय भाऊ, अडी आल्यावर बी जे मूर्ती पाहिजे होती ते तर आपल्याला काही भेटली नाही. नांदुऱ्यामध्ये मूर्त्या तर पाहायला, पण गणपती बाप्पाची जशी मूर्ती पाहिजे होती तशी नाही भेटली आपल्याला. मग शेवटी आपल्याला जाणं आता कुरा काकोळा, काऊन की प्लॅन ए काम नाही आला तर प्लॅन बी काम. आणि कुऱ्याला जाता जाता कल्याणी लागून गेलती झ. मग कुऱ्यामध्ये आल्यावर सगळ्यात पहिले आपल्याला लावणं होती गाडी पार्किंगले. मग पेट्रोल पंपावर गाडी लावून मग निघलो आम्ही मूर्ती पाहायसाठी. पण कुऱ्यामध्ये आल्यावर भाऊ विषय एवढा गंभीर होता की मूर्त्याच खूप महाग होत्या आणि मूर्तीचे भाऊ फिनिशिंग आणि कलरिंग तर म्हटलं बाकी एक नंबर करेल होती. तर सगळ्यात पहिले म्हटलं गणपती बाप्पाच्या बंद मूर्त्या घेऊ पाहून. तिथं गणपती बाप्पाच्या अशा मूर्त्या होत्या की असं वाटतं की बंद्या बंद्या घरी घेऊन जा. तर शंकरा म्हणे ते राहू दे बाजूला, म्हणे पहिले आपली मूर्ती पाहायला चाल. मग शंकरा म्हणे ह्या आपल्याला म्हणे गणपती बाप्पाची मूर्ती आवडली म्हणे. मूर्ती घेऊन आलो भाऊ डायरेक्ट आम्ही ऑटो जो, काऊन की ऑटोचे ड्रायव्हर होते आपले अल्पू दादा. आणि चालू ऑटो मध्ये अल्पू दादाला म्हटलं की इकडे पहा म्हटलं तुम्ही एकदा, आमच्याकडचे ड्रायव्हर डेंजर आहे ना हो, चालू ऑटो मध्ये बी हात दाखवता. त्यामध्ये हा एक गोर झाला की भाऊ आपल्या ब्रदरनं गणपती बाप्पाची मूर्ती झाकून आणेल होती. तर ह्या कारणानं तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती दाखवल्याच नाही गेली. त्याच्या पुढच्या पार्ट मध्ये तुम्हाला मी नक्की गणपती बाप्पाची मूर्ती दाखवेल. तर चला मग भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. आपल्याला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.